गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुणे महापालिकेतील काही जणांकडून बनावट प्रमाणपत्र, पैसे घेऊन मृत्यूची खोटी नोंद करून देणाऱ्या रॅकेटचा दिघी पोलिसांनी केला पर्दाफाश. 66 लाखांचा अपहार, 5 वकील, 2 कर्मचाऱ्यांना अटक. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पनवेल न्यायालयातील बोगस वारस दाखला प्रकरणात आतापर्यंत 5 वकील व 2 न्यायालयीन कर्मचाऱ्यांचा समावेश असल्याचं उघड झाले आहे. सर्वांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून संकेत पाटील व विशाल मुंडकर हे 2 वकील अद्याप पोलीस कोठडीत आहेत. बोगस वारस दाखला प्रकरणात आतापर्यंत 3 गुन्हे दाखल झाले असून येत्या 1-2 दिवसात नव्याने काही गुन्हे दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पनवेल न्यायालयातून बोगस वारस दाखला बनवून दिल्याप्रकरणी 27 डिसेंबर रोजी अमर पटवर्धन, नितीन केळकर व गौरी केळकर या 3 वकिलांसह न्यायालयीन लिपिक दीपक फड यांना अटक करण्यात आली आहे. सध्या हे चारही आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यानंतर पोलिसांनी अधिक तपास करून आणखी 2 गुन्हे दाखल केले आहेत. नव्याने दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात पोलिसांनी पनवेल न्यायालयाचे कार्यालयीन सहाय्यक अधीक्षक धैर्यशील बांदविडेकर यांना अटक केली होती. शनिवारी त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली. तर संकेत पाटील व विशाल मुंडकर हे 2 वकील पोलीस कोठडीत आहेत. या प्रकरणात न्यायालयातील काही कर्मचारी, बांधकाम व्यावसायिक दलाल आणि सिडकोच्या 12.5% विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचाही समावेश असल्याचे बोलले जात आहे. त्यानुसार पोलीस तपास करीत अटक करण्यात आलेल्या वकील न्यायालयीन शुल्काची रक्कम चलनाद्वारे भरण्यासाठी न्यायालयातील लिपिक दीपक फड यांच्याकडे रोख रक्कम देत होते. सिडकोचे भूखंड लाटण्यासाठी गैरवापर. सिडकोच्या 12.5% विभागातून भूखंड सोडतीपूर्वी वारशांचा दाखला जोडणे बंधनकारक असल्याने कमलादेवी नारायणदास गुप्ता दलालामार्फत पनवेल न्यायालयाकडून बोगस वारस दाखला मिळवला होता. यांनी तो त्यांनी सिडकोच्या अधिकाऱ्यांकडे सादर केला. मात्र हा वारस दाखला हा ऑनलाईन प्रणालीवर दिसत नसल्याने सिडकोने त्यांचा वारस दाखला फेटाळून लावला होता. कमलादेवी गुप्ता यांनी ॲट टू दाखल्याची गप्ता या प्रत महेश देशमुख यांच्याकडे धाव घेत बोगस वारस मिळवण्यासाठी अर्ज दाखल केला. मात्र दाखला बनावट असल्याचे व त्यावरील शिक्के व न्यायाधीश व सहाय्यक अधीक्षकांच्या सह्या बोगस असल्याचे आढळले. न्यायाधीशांच्या आदेशाने न्यायालयातील अधीक्षकाने नोव्हेंबरमध्ये पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अटकेत अलिबाग पुणे महापालिकेतील काही जणांकडून बनावट प्रमाणपत्र बनवून दिली जात असल्याच्या प्रकरणाचा दिघी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी शोध लावला आहे.
पैसे घेऊन मृत्यूची खोटी नोंद करून देणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश झाल्यानंतर ठेकेदारांकडे डाटा एंट्री करणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली. दिघी पोलिसांनी उघड केलेल्या या प्रकरणानंतर पुणे महापालिकेत सुरू असलेले असे अनेक बोगस प्रकार उघडकीस येण्याची शक्यता आहे. जमीन खरेदी विक्री व्यवहारातील फसवणूक प्रकरणाची चौकशी करताना दिघी पोलिसांनी हा प्रकार उघडकीस आणला. राजकुमार ब्रह्मदत्त अग्रवाल यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. यातील आरोपींनी संगनमत करून राजकुमार अग्रवाल यांच्याशी नामसाधर्म्य असणाऱ्या व्यक्तीला साक्षीदार म्हणून उभे केले आणि बनावट खरेदी खत तयार केले. गुन्ह्याचा तपास करताना राजकुमार अग्रवाल यांचे कात्रज येथील संतोषनगरमध्ये निधन झाल्याचे समजले. त्यामुळे या व्यक्तीचा धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयातून मृत्यूचा दाखला मागवण्यात आला. त्यामध्ये अग्रवाल यांचा मृत्यू 25 मे 2021 मध्ये झाल्याचे नमूद होते, पण क्षेत्रीय कार्यालयात मृत्यूची नोंद 12 एप्रिल 2024 रोजी करण्यात आली आहे. खोटी नोंद करून काढले मृत्यूपत्र. दिघी पोलिसांना संशय आल्याने त्यांनी कागदपत्रांची मागणी केली असता मृत्यूची नोंद करण्यासाठी केलेला अर्ज व अन्य कागदपत्र उपलब्ध नसल्याचे समोर आले. मृत्यूचा दाखला तयार करणारे data entry operator Swapnil Nigade व शुभम पासलकर या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी मृत्यूची खोटी नोंद करून प्रमाणपत्र काढल्याचे समोर आले आहे. मात्र दीपक वकिलांकडून येणाऱ्या रकमेपैकी 10% रकमेचा भरणा न्यायालयात करीत होता. तसेच उर्वरित एक रक्कमचा संबंधित वकिलांसह संगनमत करून अपहार करीत होता. आतापर्यंत आरोपींनी न्यायालयीन रकमेतील 66 लाख रुपयांचा अपहार केल्याचे तपासात उघड झाले आहे. त्यापैकी 62 लाखांची रक्कम वसूल करण्यात आल्याची माहिती विशेष तपास पथकातील.